स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. Maharashtra च्या तेवीस वर्षीय महिला क्रिकेट संघात आदिती वाघमारे हिची निवड झाल्याबद्दल व तिचे प्रशिक्षक स्वप्नील मोडक यांचा राहता शहरवासियांच्या वतीनं पोलीस निरीक्षक रणजित गलांडे व मुख्याधिकारी वैभव लोंढे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या सत्कारावर आदिती वाघमारे म्हणाली, भारताच्या महिला क्रिकेट संघात प्रवेश मिळून देशाचा नावलौकिक वाढवण्याचं ध्येय माझ्या डोळ्यासमोर आहे. आई वडील माझ्यासाठी घेत असलेले कष्ट आणि प्रशिक्षक स्वप्नील मोडक यांच्या मार्गदर्शनाची शिदोरी माझ्यासोबत आहे. त्या जोरावर मी माझं ध्येय साध्य करण्यासाठी कठोर मेहनत घेत असून राहता शहरवासी व हितचिंतकांनी माझा केलेला सन्मान पुढील वाटचालीसाठी प्रेरणादायी ठरेल, असं प्रतिपादन यावेळी महिला क्रिकेटपटू आदिती वाघमारे हिने केलंय. तसेच क्रिकेट प्रशिक्षक स्वप्नील मोडक म्हणाले, क्रिकेटपटू आदिती वाघमारे हिच्या खेळात गुणवत्ता व कामगिरीत सातत्य आहे. Maharashtra तील एक अष्टपैलू खेळाडू म्हणून तिनं स्वतःचं स्थान निर्माण केलंय. कामगिरीतील सातत्याच्या आधारे तिला भारतीय संघात स्थान मिळवणं शक्य होणार आहे. या सत्काराच्या कार्यक्रमाप्रसंगी यावेळी राजेंद्र वाघमारे, आदितीचे वडील संजय वाघमारे, उद्योजक मुन्नाभाई शहा, दीपक दंडवते, वृक्षमित्र डॉक्टर बापूसाहेब पानघवाने, सामाजिक कार्यकर्ते भानुदास गाडेकर, निवृत्त मुख्याध्यापक सर्जेराव मते, अरुण मोकळसर, सुनील गायकवाड, विजय शिंदे, विनोद तोरणे, शुभम मुर्तडक, मुस्ताक शहा, अनवर शहा, सामाजिक कार्यकर्ते दशरथ तुपे, सौ सोनाली वाघमारे, बाळासाहेब गव्हाणे, आसिफ शेख, राजाभाऊ मुर्तडक, काकडे साहेब, लोहाटे साहेब आदी मान्यवर उपस्थित होते.
तीन ते चार वर्षापूर्वी आदिती माझ्याकडे अ, संजय सरांनी सोडली होती ॲडव्हान्स प्रशिक्षणासाठी. तर अ, तिचा म, मेहनती मुलगी आहे खूप आणि मेहनतीच्या जोरावर ती आजपर्यंत इथपर्यंत आलेली आहे आणि मला शंभर टक्के खात्री आहे की ती अ, याच मेहनतीच्या जोरावरती अ, येणाऱ्या भविष्यामध्ये, येणाऱ्या वर्षा दोन वर्षामध्ये नक्कीच I P L किंवा अ, भारतीय संघात खेळताना दिसेल. अ, याचं पूर्ण श्रेय आजपर्यंतचं अ, तिचं आईवडिलांना जातं आणि इथे राहणाऱ्या प्रत्येकाचं ते श्रेय आहे. म्हणजे राहताचे अ, जे प्रत्येक अ, नागरिक आहे की त्यांना हे श्रेय जातं की अ, यशात तर कोण पण अ, सहभागी होतं, कोण पण अ, हात पाठीवरती ठेवतो, पण जे अपयश चालू असताना किंवा संघर्ष चालू असताना जे लोक उभे असतात आपल्याबरोबर अ, किंवा तिच्याबरोबर जे आत्तापर्यंत लोक उभी होती, अ, हे यश सगळं त्यांचं आहे असं मी मानतो.
मी गेल्या चार पाच वर्षापासून क्रिकेट हा खेळ खेळते आणि इथून मी तीन वर्षाआधी पुण्याला गेले होते. इथं इथं मी रणजित बोटे सर यांच्याकडे प्रशि प्रशिक्षण घेत होते. त्यांनी मला चांगलं प्रशिक्षण दिलं. त्यांच्या प्रशिक्षण प्रशिक्षणामुळे मी माझं क्रिकेटचं चांगलं बेसिक पक्कं झालं. त्यांचं मी धन्यवाद देते. आणि त्यानंतर मी पुणे इथे वॉरियर स्पोर्ट्स या क्लब क्लबला जॉईन केलं. ते स्वप्नील मोडक त्यांनी माझं पुढचं प्रशिक्षण पूर्ण केलं. त्यांच्या त्यांच्यामुळे मी आत्तापर्यंत अंडर नाईन्टीन Maharashtra खेळले मागच्या वर्षी. आत्ता मी ट्वेंटी थ्री रि रिप्रेझेंट करते Maharashtra साठी साठी. त्यांनी मला ते ह्या यशासाठी त्यांचं खूप मोठा वाटा आहे आणि माझ्या आई आईवडिलांचा पण खूप मोठा वाटा आहे. सगळेच माझ्या जे जे आत्तापर्यंत मला सपोर्ट केलं आहे त्यांचं सर्वांचं खूप मोठा वाटा आहे. एवढंच सांगेन, हार्डवर्क करा, कधीच अपयश आलं म्हणून मा मागं नका फिरू, करत राहा.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.